नमस्कार, Star Bharat News 19च्या डिजिटल वृत्तपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. मी योगिता आपल्यासोबत, तुमची आवाज देशाची आवाज. तर चला बघूया आजच्या विशेष बातम्या.
मधलं आपल्याला प्रकरण माहिती आहे. या संदर्भात पोलिसांनी, विशेषतः सीआयडीचं मी अभिनंदन करेन की सीआयडीने अतिशय आधुनिक तंत्रज्ञान याच्यामध्ये वापरलं. ज्या ठिकाणी जे सीडीआर वगैरे किंवा जो काही डेटा होता हा डिलीट केलेला डेटा होता, डेटा नव्हता. पहिल्यांदा फोन शोधून काढले, शोधून काढलेल्या फोनमधनं डिलीट झालेला डेटा हे नवीन तंत्रज्ञान वापरून ते रिट्रीव्ह केलं आणि त्यातनं खऱ्या अर्थानं ही केस अतिशय फुलप्रूफ अशा प्रकारची केस झाली आहे. मी या सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो की यातले जे गुन्हेगार आहेत, ज्यांनी अतिशय निघृणपणे संतोष देशमुख यांची हत्या केली आहे, या गुन्हेगारांना जी सर्वोच्च शिक्षा आहे ती होईल, याकरता सगळे प्रयत्न राज्य सरकारच्या वतीनं केले जातील, हे देखील या निमित्ताने मी सांगतो.
अशा आणखी नवीन सनसनी बातम्यांकरता आमच्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.